Hello friend, ITI fitter advance या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ITIला ॲडमिशन घेण्यासाठी कोणकोणते documents आवश्यक आहे हे आपण बघणार आहोत. तर बघा, ITIचे ॲडमिशन हे चालू झालेलं आहे. तर ITIचे ॲडमिशन फॉर्म हे तुमचे 3 जून 2024 ते त्याची शेवटची तारीख आहे तुमची 30 जून 2024पर्यंत, म्हणजे 30 जूनपर्यंत तुमची ही शेवटची तारीख आहे. आणि त्यांचं जे मूळ तुमचे जे काही मूळ कागदपत्र आहेत तर ते तुम्हाला त्यांचं व्हेरिफिकेशन करायचं आहे. तर ते करायचं आहे तुम्हाला 5 जूनपासून ते स्टार्ट होणार आहे, तर ते 1 जुलैपर्यंत त्याची प्रोसेस चालणार आहे. तर बघा, ITIला ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या documents ची आवश्यकता असते. तर बघा, त्यामध्ये पहिला documents आहे तुमचा आधार कार्ड, त्यानंतर तुम्हाला लागणार आहे तुमची 10वीची मार्कशीट, त्याच्यानंतर तुम्हाला लागणार आहे तुमची स्वतःची कास्ट, काढली नसेल तर ती काढून घ्या, अजूनही वेळ आहे. त्यानंतर लागणार तुम्हाला TC, तुम्ही ज्या पण वर्गात शिकत होते जसं की 10वी किंवा 12वी, त्याची तुम्हाला TC लागणार आहे. परत तुम्हाला तुमचं नॉन क्रिमिनलसुद्धा काढून घ्यायचं आहे, नॉन क्रिमिनल लागणार आहे. परत 12वीची मार्कशीट, जर 12वी झालेली असेल तर 12वीची मार्कशीट पण, तुमच्या वडिलाचं इन्कम सर्टिफिकेट, त्याला आपण उत्पन्नाचा दाखला असे म्हणतो. परत तुमचं आदिवास प्रमाणपत्र, डोमेसाईल आणि एक पासपोर्ट फोटो, हे सर्व documents घेऊन तुम्हाला तुमच्या जवळच्या प्रायव्हेट किंवा गव्हर्मेंट कॉलेजवर जाऊन हे documents तुम्हाला व्हेरीफाय करावं लागतं. त्यासाठी तुम्हाला शेवटची तारीख दिलेली आहे, ती आहे 1 जुलै 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही तुम्हाला डेट दिलेली आहे. तर बघा, त्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरून सगळे documents घेऊन तिथे जाऊन व्हेरिफिकेशन करावं लागतं. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा.